सार्थ श्री ज्ञानेश्वरी देखे अस देह एथ तोची एकुन लिंपे कर्मे जो अखंडित रमे आपण पाजे जे तो आत्मबोधे तोषला तरी कृत कार्यू देखे जाहला म्हणून सहदे सांडला कर्म कर्मसंगा तृप्ती जालिया जैसी साधने सरती आपैसी देखे आत्मदृष्टी तैसी कर्मे नाही जववरी अर्जुना तो बोधू भेटे नामना तवची यया साधना भजावे लागे म्हणवनी तू नियंतू सकळ काम रहितू हो निया उचितू स्वधर्मे रहाटे जे स्वधर्मे निष्कामता अनुसरले पार्था ते कैवल्य पावले जगे देख पाजनकादिक कर्मजात शेख न सांडिताची मोक्ष सुख पावते जाहले या कारणे पार्था होवावी कर्मी आस्था हे आणि कही एका अर्था उपकारेल जे आचरता आपण पया देखी लागेल लोकाय या तरी चुकेल पाया प्रसंगेशी देखे प्राप्तार्थ झाले जे निष्कामता पावले कर्तव्य असे उरले लोका लागी, मार्गी अंधा सरिसा पुढे देखणाही चाले जैसा अज्ञाना प्रकटावा धर्मो तैसा जाणते मी हा गा ऐसे जरी न कीजे, तरी अज्ञाना काय उमजे तीही कवणे परी जाणीजे मार्गातेया एथ वडील जे जे करीती तया नाम ठेविती, तेची एर रनुष्ठी सामान्य सकल ऐसे असे स्वभावे मनोनी कर्म न सांडावे विशेषे आचरावे लागे सन्ति